Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जीवावर बेतणारी रात्रीची शहरातील अवजड वाहतूक थांबवा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. पोलीस प्रशासनाने पुन्हा एखाद्याचा जीव जाण्याची वाट पाहू नये, इंजिनियर केतन क्षीरसागर. रात्री शहरातून होणारी अवजड वाहतूक थांबवण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन या प्रश्नी निवेदन दिले. यावेळी राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, किरण घुले, मंगेश शिंदे, ऋषिकेश जगताप, ओमकार मिसाळ, कृष्णा शेळके, कुणाल ससाने, ओमकार साळवे, आशुतोष पानमळकर, केतन ढवण, तन्वीर मनियार, शिवम कराळे आदी उपस्थित होते. अनेक दिवसांपासून रात्री शहरातील अंतर्गत रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वास्तविक पाहता अवजड वाहनांसाठी पर्यायी बाह्यवळण रस्त्याची व्यवस्था उपलब्ध असूनही अवजड वाहने शहरात घुसत आहेत. यामुळे शहरात रात्रीची वाहतूक कोंडी वाढली असून अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहेत. ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांना रात्रीच्या वेळी वाहतूक करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुर्दशा होत चालली असून अवजड वाहनांमुळे शहरातील नागरिक त्रस्त झाले असल्याचे राष्ट्रवादी युवकच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आज आता आम्ही आपले SP ऑफिसमध्ये राकेश ओला साहेब यांच्याकडे एक निवेदन दिलं आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही त्याचा असा उल्लेख केलेला आहे की नगर शहरामध्ये सध्याला रात्री 10 वाजेनंतर खूप जास्त प्रमाणात मोठे अवजड वाहने जे आहेत त्यांची रेलचेल चालू असते. आपल्या नगर शहरातील इंटरनल रस्त्यांचा ते वापर करत आहेत, तर ती थांबवावी यासाठी आम्ही एक आत्ता त्यांना निवेदन दिलेलं आहे. 2 दिवसात यावर कारवाई त्यांनी केली नाही तर आम्ही सोमवारी, येणाऱ्या सोमवारी 8 जानेवारी या दिवशी आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे रस्ता रोको म्हणून करणार आहे. नगर शहरात यांच्या वावरामुळे, या मोठ्या अवजड वाहनांच्या वावरामुळं नगर शहरात येणाऱ्या यांच्या अवजड वाहनांच्या या वावरामुळे नगर शहरातील ऑलमोस्ट सगळे रस्ते खराब झालेले आहेत. तसेच नगर शहरातील ट्रॅफिकचा विषय हा गंभीर होत चाललेला आहे. प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक कोंडी होते. दिल्ली गेट झालं, कायनेटिक चौकात बरेचसे ॲक्सिडेंट होत आहेत. त्यामुळे या गोष्टी सर्व थांबवण्यासाठी, नगर शहरातल्या लोकांचा त्रास थांबवण्यासाठी आज आम्ही हे निवेदन त्यांना दिले आहे. येत्या सोमवारपर्यंत यावर त्यांनी ठोस अशी भूमिका कार्यवाही करावी अशी आमची त्यांना मागणी आहे. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.